बाय बाय कर, बाय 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 कर.
बाय बाय. येतो येतो तू येत. घोडा घोडा शिकतो हाय. जेवण झालं रेडी. किती वाट्या पिणार आज?
तेवढे सगळे कांदे, खोबरं, लसूण, आलं बघून तुम्ही समजून गेला असाल की वाटपाची तयारी आहे आणि आज बनवणार आहोत नॉनव्हेज. काय बनवणार आहोत ते आता बाबा आल्यानंतर समजेल. तर इथे मी दोन वाटी सुकं खोबरं घेतलं आहे, लसूण घेतलं आहे. आता एवढाच होता लसूण सोललेला, मग तो सगळाच घेतला आहे. आलं घेतलं आहे आणि कांदे घेतलेत, सात आठ आहेत मोठे आणि एक छोटूसा नुसतं कापायला बाबाला लागतो कांदा नॉनव्हेज खाताना. चला तर मग हे सगळं कट करून घेऊया आणि नंतर मग भेटते तुम्हाला. बाय बाय कर, बाय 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 कर.
बाय बाय. येतो येतो तू येतो सिद्धू येतो. आलो हा बाबू, आलो दहा पंधरा मिनिटं. संडे आज चिकन आणायला चाललोय. वातावरण आज ढगाळ ढगाळ आहे, पाऊस पडेल वाटतं आज. गावी पडतोय तसा पाऊस, सातारा कराड साईडला. ढगाळ वातावरण आहे आज, पाऊस पडेल वाटतं. गणपती बाप्पाचे मंडप निघाले आता पुढच्या वर्षी. तीन गोष्टी घ्यायच्यात आपल्याला. एक म्हणजे चिकन, ते मेन, कोथिंबीर आणि काय बोलली, आणि शॅम्पू. चिकन झालं, कोथिंबीर झाली, आता राहिला शॅम्पू. लोरियल का शॅम्पू आहे? सॅच सॅचे नाही. लोरियलचे पाऊच बंद झाले बोलतात. तीन चार मेडिकलमध्ये विचारलं पण लोरियलचे पाऊच बंद झाले बोलतात, त्याच्यामुळे ट्रेसमीचा घेतला. तुमच्या इथे लोरियलचे पाऊच भेटतात का? झालं असं, आम्ही येताना लोरियलची शॅम्पू समजून कंडिशनरची बॉटल घेऊन आलो, त्याच्यामुळे लोरियलचे शॅम्पू शोधत होतो पाऊच. लोरियल काय भेटला नाही, मग शेवटी ट्रेसमीचा शॅम्पू. शॅम्पू शॅम्पू त्याचा पण फेस होणार, ह्याचा पण फेस होणार आहे.
तर कढईमध्ये कांदा, लसूण आणि आलं टाकलेलं आहे. एकदम सगळं भाजून घेते. कांदा लाल होईपर्यंत चांगला परतवायचा.
तर कांदा असा लालसर भाजून घेतलाय. आता खोबरं फक्त राहिलंय, हे काढायचं ताटामध्ये आणि खोबरं टाकायचं. फक्त जस्ट थोडंसं गरम करायचं, म्हणजे एक दोन मिनिटच फक्त हे करायचं आणि मग ते पण काढायचं आणि थंड होऊन द्यायचं आणि वाटून घ्यायचं. तर इथे खोबरं पण थोडंसं भाजून झालेलं आहे. बंद करते गॅस. इथे कांदा थंड होतोय आणि आता इथे सिद्धू बाटल्यांबरोबर खेळत बसली आहे आणि बाबा ओव्हर एक्सायटेड आहे, कारण की आज आहे रविवार.
चिकन रविवार.
पळाला. आणि इथे कावाला कळलंय की काहीतरी आणलंय म्हणून, तर तो वाकून बघतोय. हम्म, तुला नाही काय मिळणार बाबा, नाही काय देणार तुला, एक पीस पण नाही देणार. इथे मसाला थंड करत ठेवलाय आणि बाबाला कोथिंबीर आणायला सांगितलेलं, तर बाबाने दहा रुपयाची कोथिंबीर आणली आहे. बरीच कोथिंबीर आली. कोथिंबीर स्वस्त झाली का काय माहिती, आता मार्केटमध्ये नाही गेले बरेच दिवस. कढीपत्ता पण दिलाय मस्तपैकी फ्रेश आणि कोथिंबीर दहा रुपयाची. तुमच्या इथे कोथिंबीरचा काय रेट चालू आहे मला कमेंट करून नक्की कळवा. चला आता चिकन धुवून घ्यायचंय आणि चिकन शिजवायला टाकायचंय शिजायला. तू किती चपात्या खाणार आहेस? हसतोय काय? मीच बनवणार आहे. बोल किती चपात्या खाणार आहे?
दोन.
खरं सांगा ना, मग नंतर मग परत बोलता की अजून एक एक्स्ट्रा.
अरे दोन
पटकन बोला.
दोन अर्धी खाल्ली तर एक.
दोन चपात्या. सिद्धू तू किती चपात्या खाणार? सिद्धू तू किती चपात्या खाणार? माझी येडू. मसाला इथे थंड होतोय तोपर्यंत चपात्या करून घेऊया. एक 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 काम उरकून घेऊया. मग चपात्या झाल्या की मग चिकनकडे वळूया. मग झालं जेवण. तर चपात्या करेपर्यंत मसाला थंड झालेला आहे. कांदा भाजलेला, लसूण, आलं आणि खोबरं आणि बाबाने आणलेली कोथिंबीर. तर आता आपण वाटून घेऊया मसाला. पहिलं खोबरं बारीक करून घ्यायचं. पहिलं खोबरं बारीक करून घ्यायचं आणि नंतर मग कांदा घ्यायचा, म्हणजे मग बिना पाण्याचं वाटप तयार होतं आणि बराच दिवस टिकतं आणि टेस्ट पण चांगली येते कालवणाला, भाजीला, कोणतं पण काय पण केलं तर. हे आईंनीच शिकवलं मला, ही आमच्या इकडची रेसिपी आहे.
घोडा घोडा शिकतो असतो. हाय हाय.
घाबरलास तू?
हो बाळा, हे भांड्याचं काम.
आले बापले, असा बसलास तू. पाठ माझी चेपून देतो.
मसाला वाटून झालेला आहे. दोन तीन मिनिटं झाकण ठेवून झाल्यानंतर आपण झाकण काढणार आहोत
कलरही चेंज हो गया पूरा.
आणि त्यामध्ये मीठ आणि हळद टाकणार आहोत. अंदाजानुसार मीठ टाकायचं आहे. एक चमच्यावरती मीठ टाकते मी, हळद टाकते अर्धा चमचा
अर्धा चमचा हळद.
हळद. मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. चिकनला स्वतःचं बघा किती पाणी सुटलंय. आता ह्याच्यामध्ये आपण हळद आणि मीठ टाकलंय आणि आता हे गरम पाणी टाकूया आणि चांगलं शिजून घेऊया. साधारण एक मीडियम टोप आहे हा, तेवढं मी पाणी टाकलंय. चांगलं व्यवस्थित शिजवून घ्यायचं. alani rassa पण लागणार ना बाळाला, त्यामुळे थोडं जास्त पाणी टाकलंय.
वा वा. आणि रस्सा.
बाबासाठी माऊस पण मागवलं. इथे आहे एक, पण ऑफिससाठी, ऑफिसचा खराब झाला होता त्यांचा, मग मागवलाय तो.
माऊस पॅड ऑफिसमध्ये.
तुम्हाला हवा होता तसंच आहे ना, बघत आहे हात ठेवायला.
तू चेंज केलं का मग?
हा, पहिलं वाला प्लेन मागवलेलं, मग नंतर मग हे असं हात ठेवायला.
तुला बोललो ना असू दे म्हणून.
चालेल ना, असू दे ना, तुम्हाला हा कम्फर्टेबल आहे ना.
अरे कम्फर्टेबल असं नाही रे बाळा.
हम्म, असू दे, काय फरक नव्हता जास्त.
मग ते कधी चेंज केलंस?
मी आधी कार्ट करून ठेवलेलं, नंतर मग म्हटलं की तुम्हाला असं पाहिजे, मग ह्या शेपमधला. आधी चौकोनी शेप होता पूर्ण प्लेन, मग आता हे असा तुमचा आधीचा होता तसाच. चांगल्या क्वालिटीचा आहे, बघितलं मी त्याच्यावर, पण चांगला आहे. ठीक आहे ना.
माऊस पॅड चांगली आहे क्वालिटी.
स्ट्रीपचा आहे, स्ट्रीपचा
हे प्लॅस्टिकचं असंच असतं पाटी की काढायचं?
काढून टाकायचं असेल बहुतेक ते,
चालेल.
नंतर मग यूज करायला घ्याल तेव्हा काढून टाका मग. ठीक आहे ना बाळ.
हो.
चिकन शिजलं व्यवस्थित, तोपर्यंत मी माझी बाकीची कामं आवरून घेतली घरातली. आणि इथे कांदा लिंबू कापून ठेवला आहे. बाबाला कांदा लागतो नुसता, आणि लिंबू आजीने दिले होते, गावचे लिंबू आहेत, मस्त एकदम वास येतो त्याला.
आणि इथे कोथिंबीर कापून ठेवली आहे, चिकन मसाला काढून ठेवला आहे. हा किती बरेच महिने झाले, एक दोन महिने जवळजवळ झाले एव्हरेस्ट वगैरेचे असे पॅक मसाले आणत नाही, हे असेच मसाले आणते. म्हणजे हे संपून पण जातात. किती शंभर ग्रॅमचं असतं. पहिले मोठे मोठे एव्हरेस्टचे वगैरे मसाले आणून ठेवायचे, चिकन मसाला वगैरे, पावभाजी मसाला वगैरे असे. तर मग आता हे छोटे छोटे पॅकेट्स असे आणून ठेवते. आणि त्या मसाल्यांमध्ये बरंच काय काय मागे येत होतं न्यूजला की असे इन्ग्रेडियंट्स वापरतात जे आपल्याला चांगले नाही आहेत म्हणून शरीराला. तर मग हे असा मसाला वापरते आता. चला तर मग फोडणी देऊया. कढई ठेवलेली आहे, रस्सा करायचा आहे तर आणि रस्सा बाजूला ठेवलेला आहे बारीक गॅसवरती, आणि कढई ठेवली आहे, त्यामध्ये तेल टाकूया आणि मसाला भाजून घेऊया चांगला. आणि मग तो मसाला आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचा आणि रस्स्यामध्ये कालवण करण्यासाठी. vatap केलेलं आहे आपण, ते घालूया ह्याच्यामध्ये. थोडंसं तेल तापलं की मग रस्सा तुम्हाला जेवढा पाहिजे त्या हिशोबाने vatap टाकायचं, बाकीचे सगळे मसाले टाकणार आहोत.
बऱ्याच दिवसांनी vatap केलं ना.
हो, ते ह्याच्यासाठी फिशसाठी मी कच्चा मसालाच वापरते, पण ह्याच्यासाठी चिकनसाठी कसं भाजलेला मसाला लागतो. तर ह्याच्यामध्ये टाकणार आहोत हळद. हळद आपण ह्याच्यामध्ये अळणी अळणी करताना पण टाकली होती, म्हणजे चिकन शिजवताना पण टाकली होती. घरगुती मसाला आहे, साधारण दोन छोटे चमचे टाकले. मालवणी मसाला आहे, एक मोठा चमचा टाकलाय. गरम मसाला आहे, पाव चमचा टाकलाय मोठा. चिकन मसाला आहे हा डीमार्टवरून आणलेला, तर तो टाकते. चिकन मसाल्याशिवाय टेस्ट नाही. सगळे मसाले मिक्स करणार आहोत, व्यवस्थित चांगले भाजून घेणार आहोत. ह्याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकणार आहोत. ऑलरेडी आणि रस्स्यामध्ये मीठ आहे, म्हणजे आपण चिकन शिजताना मीठ टाकलेलं आहे ऑलरेडी, तर थोडंसं कमीच असं मीठ टाकणार आहोत. नंतर परत चेक करायचं, मग टेस्ट करायचं की आहे का मीठ बरोबर वगैरे. मसाला भाजून झालाय चांगला आपला. आता आपण हे अळणी रश्श्यामध्ये टाकूया, व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. त्या कढईमध्ये पाणी टाकून घेणार आहोत, जेवढा जेवढा आपल्याला रस्सा लागणार आहे, म्हणजे tambda rassa, तेवढं पाणी घेणार आहोत. टाकायचं, जास्त पण पाणी नाही टाकायचं, नाहीतर मग पाणी पाणी लागतं रश्श्यामध्ये. थोडंसं गरम करायचं, थंड नाही टाकायचं काहीच रश्श्यामध्ये. आता हा मसाला होता आहे कढईमध्ये राहिलेला, त्यामध्ये पाणी टाकून आपण हे पण टाकणार आहोत रश्श्यामध्ये.
आणि रस्सा आता व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आणि ह्या स्टेजला बघायचं की मीठ वगैरे बरोबर टाकलं की नाही, नसेल तर मग टाकून घ्यायचं. रस्सा उकळलाय चांगला, कोथिंबीर टाकणार आहोत वरून आणि गॅस बंद करणार आहोत. चिकन काढून ठेवलं होतं मगाशी आणि रस्स्यातून, म्हणजे शिजवलेलं चिकन बाजूला काढून ठेवलेलं. आता सेम प्रोसिजर करायचे. सुक्क चिकन टाकताना मसाले तसे सगळे भाजून घ्यायचे आणि चिकन टाकायचं, कोथिंबीर टाकायची की झालं. मग मग जेवायला घेऊया. हळद टाकणार आहोत अर्धा चमचा, मालवणी मसाला एक मोठा चमचा, गरम मसाला पाव चमचा, घरगुती मसाला चटणी एक ते दीड चमचा छोटा आणि चिकन मसाला. मिक्स करूया सगळं हे व्यवस्थित. मीठ टाकते मी चवीनुसार, थोडंसंच टाकते साधारण, कारण की चिकनला ऑलरेडी मीठ आहे. चिकन टाकणार आहोत त्याच्यामध्ये. मसाल्याबरोबर चिकन व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत, म्हणजे मग मीठ एकदा चेक करायला. आणि थोडंसं पाणी टाकणार आहोत, कारण की एकदम पण सुकं चपातीबरोबर खाता येत नाही, म्हणजे मला मसाला लागतो खायला. थोडंसं पाणी टाकूया, कोथिंबीर टाकूया वरतून थोडीशी. दोन मिनिटांनी गॅस बंद करूया आणि जेवताना भेटूया तुम्हाला.
जेवण झाले रेडी. मस्त हा तांबडा तिखट रस्सा चिकनचा. किती वाट्या पिणार आज?
<laughs> त्या दिवशी तीन चार वाट्या पिल्या मी हॉटेलमध्ये. आईंच्या हातचा मला लय आवडतो, माझ्या हातचा पण ठीक असतो, पण आईंच्या हाताचा जरा टेस्ट वेगळी असते, मस्त असते.
हे सुकं चिकन आपलं. वा वा वा,
चपात्या, कांदा, लिंबू.
या जेवायला.
जेवून थोडा वेळ आराम केला आणि बाबाने आज घेतली आहे चक्की साफ करायला. चक्की म्हणजे gharghanti. बरेच दिवस झाले साफ नव्हती केली ती.
तर बाबाने करायला घेतली आहे.
ती ओपन होते gharghanti, ह्या साईडून आहे ना ओपन होते. ते स्क्रूने काढायची, ओपन करायची, आतमधून साफ करायची.
मी करते तेव्हा वरवरच करते नेहमी, ह्यांना बरोबर ते स्क्रू ओपन करून माहिती आहे बरोबर करायचे नेहमी ते.
आत सगळे ते पीठ पीठ झालेलं असतं ना, ते ते सगळं साफ करायचं.
हम्म. डब्बा देऊ का तुम्हाला, एक वाटी देऊ का स्क्रू ठेवायला?
नाही, इथे कट्ट्यावर ठेवतो ना, आता त्या झाकणामध्ये ठेवतो त्याच्या ह्याच्यात स्क्रू ड्रायव्हरच्या.
संडेच्या दिवशी बाबाने काम काढलंय.
संडेच भेटतो कामं करायला, इतर दिवशी मग बाकीचं छोटी मोठी इकडची तिकडची कामं असतात.
ड्रायरने नाही निघालं ते.
ड्रायरने निघालं, पण काय काय ते घट्ट बसलंय ना धूळ, ते निघत नाही. मग ते जरा ब्रशने मोकळी करतो, मग ड्रायरने हे करतो, म्हणजे ते खाली पडेल.
हम्म. हम्म. दुसरा पण ब्रश होता ना बाळा सफेद कलरचा, इथे आहे वरती बघा तो.
असं ते एवढा हा बस झाला, सेमच आहे ना दोन.
नाही सेम नाही, तो दुसरा असतो ना कलरचा.
नाही, तो जास्त आतमध्ये नाही.
चालेल. <laughs> काय झालं, काय झालं? नको बॉटल, नको बॉटल, नको सानूला बॉटल नको, हो नको बॉटल. <laughs> भाजीवाले भाजीवाले भाजी.
निशाने आज रात्रीच्या जेवणासाठी मस्त भाकरी बनवून दिले. मीच बोललो मला भाकरी दे, कारण चिकनसोबत किंवा मटनसोबत भाकरी मस्त लागते. चपाती पण लागते चांगली, पण भाकरी मस्त लागते. कोणाकोणाला चपाती आवडते, कोणाकोणाला भाकरी आवडते. तर मला भाकरी जास्त आवडते चिकन मटनसोबत. मच्छीसोबत कंपल्सरी चपात्याच लागतात, मच्छीसोबत भाकरी जात नाही. चला तर या मग जेवायला मस्त भाकरी, लिंबू, कांदा, चिकन सुक्कं आणि चिकनचा रस्सा, मस्त छान छान. या जेवायला सर्वांनी. चक्की वगैरे साफ करून झाली, भूक लागलेली भरपूर. चक्की साफ केली तर सगळं खाल्लेलं जिरलं सगळं.
एवढी नव्हती घाण, पण बऱ्यापैकी घाण होती चक्कीमध्ये. मग ती साफ केली आणि आता निशाने मस्तपैकी भाकरी बनवले चिकन सोबत खायला. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला? मार्केटमधून चिकन वगैरे ते सगळं साहित्य घेऊन आलो. दुपारी मस्त चिकन बनवलं. चिकनची रेसिपी कशी वाटली ते सांगा कमेंट करून. परत संध्याकाळी जरा दुपारी जरा आराम केला आणि मग संध्याकाळी चक्की साफ केली. तर आजचा संपूर्ण संडे आज आमचा असा गेला. आज आम्ही कुठे फिरायला गेलो नाही. फिरायला जायची इच्छा होती, पण चक्की साफ करणं पण इम्पॉर्टंट होतं. त्याला जरा दोन एक तास जाणार होते, त्याच्यामुळे आम्ही कुठे काय खाली फिरायला नाही गेलो. तर तुम्हाला आजचा दिवसभराचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.
भेटूया.
भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय.